बदलापूरचा देवाभाऊ चष्मा थेट आफ्रिका खंडात दाखल. आफ्रिका खंडातील पंचावन्न देशांमध्ये तेहतीस रुपयात मिळणार आता देवाभाऊ चष्मा. इथिओपियातील समिटमध्ये देवाभाऊच्या चष्म्याची चांगलीच चर्चा होतीये. नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. नेपाळमधील एकशे चाळीस देशांच्या समिटमध्ये सादर झालेला जगातील सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा आता थेट आफ्रिका खंडात जाऊन पोहोचलाय. बदलापूरच्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे संस्थेनं तेहतीस रुपयात सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा बनवलाय. इथिओपियातील अदिस अबाबा इथं होत असलेल्या कोएत्सा समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आला. वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान या समिटचं आयोजन करण्यात आलंय. या समिटमध्ये आफ्रिका खंडातील Tanzania, Uganda, Rwanda, Kenya, Ethiopia, Burundi, Malawi, Zambia, South Sudan, Zimbabwe, Somalia, Mozambique या बारा देशांचा एकूण समावेश आहे. या देशांसोबतच आफ्रिका खंडातील जवळपास पंचावन्न देशांमध्ये हा चष्मा अत्यंत अल्प दरात उपलब्ध होणार आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार आफ्रिका खंडातील सत्तर टक्के लोकांमध्ये दृष्टीदोषाची समस्या आहे. चष्मा परवडत नसल्याने अनेक लोक चष्म्यांपासून वंचितच पाहायला मिळत आहेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार आफ्रिका खंडातील सत्तर टक्के लोकांमध्ये दृष्टीदोषाची समस्या आढळून येते. चष्मा परवडत नसल्याने अनेक लोक चष्म्यांपासून वंचितच पाहायला मिळत आहेत. त्याचा परिणाम म्हणजे इथल्या लोकसंख्येवरती मोठ्या संख्येने पाहायला मिळतोय. सामाजिक कार्यकर्ते साकिब गोरे यांनी आपल्या संस्थेमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने देवाभाऊ चष्मा लॉन्च केला असून आता हा चष्मा आफ्रिका खंडातील गरजू लोकांसाठी उपयुक्त असा ठरणार आहे. इथिओपियातील कोएत्सा समिटनंतर सव्वीस ऑगस्टला ब्राझीलमधील साओ पावलो इथे तर तीन सप्टेंबरला हा चष्मा केनियामधील नैरोबी या ठिकाणी लॉन्च केला जातोय. या संदर्भात साकिब गोरे यांनी आपलं मत देखील मांडलं.
नमस्कार, मी व्हिजन फ्रेंड साकिब गोरे. आफ्रिका खंडातील आदिस अबाबा, इथोपिया या शहरात आम्ही आहोत. या शहरामध्ये तीन दिवसांचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये देवाभाऊ हा चष्मा आम्ही दाखल केलेला आहे. आफ्रिका खंडातील पंचावन्न देशांमध्ये हा चष्मा वितरित केला जाणार आहे. त्याची किंमत फक्त तेहतीस रुपये आहे. विशेष बाब म्हणजे या खंडामध्ये चष्मा तयार होत नाही, यामुळे चष्म्याच्या किमती अवाढव्य जास्त आहेत आणि डब्ल्यू एच ओच्या मते एक पॉईंट एक बिलियन लोकांपर्यंत अद्यापही चष्मा पोचलेला नाही. त्याचं कारण आहे फक्त चष्म्याची किंमत आणि त्या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही देवाभाऊ हा चष्मा तयार केलेला आहे. हा पूर्ण भारतीय बनावटीचा चष्मा आहे आणि जगामध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून या चष्म्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि आज इथे I A P बीच्या जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट केलेलं आहे का पुढे तुम्हाला युरोपमध्येही हा चष्मा आणायचा आहे, कारण चष्मा ही गरज आहे, फॅशन नाही. आणि गरजेनुसार आम्ही याची किंमत ठेवलेली आहे. आम्ही तीन दिवस इथे आहोत अदिस अबाबा या शहरात. याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ब्राझीलमध्ये. ब्राझीलमधून आम्ही ये- तिथे चार दिवस पाच दिवस राहणार आहोत आणि ब्राझील नंतर आम्ही केनियामध्ये जाणार आहोत. केनियामध्ये आम्ही पाच दिवस राहणार आहोत. असा हा आमचा प्रवास आहे आणि हा प्रवास आणि हा चष्मा देवाभाऊ किमतीच्या रूपाने पूर्ण भाग विभागामध्ये भरत आहे आणि आज न उद्या पूर्ण जगामध्येही हा चष्मा बहरणार आहे. कारण आज आम्ही या खंडात, आफ्रिका खंडात आहोत. इथे आमचा लोकांनी स्वागत केला आणि अदर खंडातील लोकांनी पण स्पष्ट आम्हाला सांगितलं, युरोप खंडातील, आज युरोप खंडातल्या काही अधिकाऱ्यांनी, I B बीच्या अधिकाऱ्यांनी आमची भेट घेतली आणि सांगितलं की आमच्या खंडातही हा चष्मा आला पाहिजे. भारतीय बनावटीचा देवाभाऊ चष्मा हा जगामध्ये असाच बहरत राहो आणि भारताचा जय जयकार होत राहो. नमस्कार. आज आम्ही आफ्रिका खंडातील अदिस अबाबा, इथिओपिया या शहरात आहोत. I B B तर्फे अलिस ह्या मॅडम आहेत. आम्हाला जगामध्ये पाचारण करण्यासाठी I P B महत्वाची भूमिका घेत आहे, कारण आमचे चष्म्याच्या किमती, देवाभाऊ ही किंमत त्यांना विश्वास बसत नाही का तेहतीस रुपयात फक्त जगामध्ये आम्ही ही देऊ शकतो. या चष्म्याबद्दल आता मॅडम आणि I P B बद्दल आपल्यासमोर भूमिका मांडणार आहेत. This specs is price zero point three eight dollar, Devabhau specs, you say.
So obviously we are aware that the need for refractive error is grand right around the world, and it's organizations like this that are really pushing it forward with accessible and affordable um, glasses, spectacles. So, and this is both in the Africa region, in all regions, um, and my region especially as well, which is the European region. It's, it'd be good to see this type of access um, within Eastern Europe, which has um, quite distinct data, but also right across Europe as well. So we welcome organizations like yourself in Africa and Europe and right around the world.
नमस्कार. आज आम्ही आफ्रिका खंडातील अदिस अबाबा, इथोपिया या शहरात आहोत. या शहरामध्ये तीन दिवसाचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये आम्ही देवाभाऊ चष्मा हा कार्यान्वित केलेला आहे. आता ह्या गृहस्थांना आपण विचारू, ह्या भागातले हे आहेत, या गृहस्थांना आपण विचारू का ह्या चष्म्याबद्दल, याच्या किमतीबद्दल. याची किंमत फक्त तेहतीस रुपये भारतीय आहे. यांना विचारू यांचं काय मत आहे. This specs is rate zero point three eight dollar.
zero point three eight dollars only.
Eight dollar Only.
It means less than zero point five dollars.
Yes yes.
Let me check. Is it a real thing or it's a toy?
You say.
It's real. Wow. This is amazing. On, honestly, I think that we need to raise awareness on these things. It's not possible that today in twenty twenty-five, people are staying without seeing very well, without glasses, because they don't have money. So this is revolutionary. Thank you very much.
बघा, हे गृहस्थ स्वतः बोलतात, आज जगामध्ये हा एक वन पॉईंट वन बिलियन लोकांकडे चष्मा नाहीये आणि डब्ल्यू एच ओचं मत आहे का चष्म्याची किंमत ही कमी झाली पाहिजे. आणि मी एक भारतीय देवाभाऊ या नावाने जगामध्ये चष्म्याची किंमत कमी करण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहे आणि यांच्या शब्दाने हे स्पष्ट होत आहे का माझा प्रयत्न जगामध्ये कुठे ना कुठे हा सक्सेस होत आहे, आम्ही कुठेतरी जिंकत आहोत. आणि हा चष्मा हा चष्मा या खंडातील पंचावन्न देशांमध्ये दाखल झालेला आहे आणि प्रत्येकाला आनंद आहे, कारण इथे चष्मा तयार होत नाही. यामुळे या लोकांचा आनंद बघा, किती आनंदी आहेत. ह्या चष्म्याची किंमत इथे भारतीय अकराशे रुपये आहे आणि आमची किंमत इथे आज भारतीय तेहतीस रुपये आहे. हा चष्मा किमतीसह देवाभाऊच्या नावाने असाच जगात बहरत राहो, हीच देवाकडे आम्ही प्रार्थना करतो आणि आमच्या देवाभाऊंचा जय जयकार होत राहो.
Oh.